shri Swami Samarth मित्रांनो, तुळशी माता आणि श्रीहरी विष्णूंच्या विवाहाची कथा ऐकून सर्व दुःख दूर होईल. भगवान श्रीहरी विष्णू शालिग्राम दगड का बनले? ही तुळशी विवाहाची कथा ऐकल्यामुळे जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते, जीवनातील सर्व व्यथा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते ज्यांचं नाव साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या तपश्चर्येवरती माता लक्ष्मी प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो मागा, म्हणजेच तुला जितकं वैभव धन पाहिजे तितकं माग, मी तुला सर्व काही देईल. साक्षात माता लक्ष्मीला आपल्यासमोर पाहून मुनिवर खूपच आनंदी झाले. त्यांनी मात्र नतमस्तक होऊन नमस्कार केला आणि ते मातेस म्हणाले, माते, मला धनवान नाही बनायचे, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. त्यांचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली आणि माता म्हणाली, तुझ्या जागी जर दुसरा कोणी असता तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप सारं धन आणि वैभव मागून घेतलं असतं, पण तू मात्र सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करीत आहेस. मी तुझ्या घरी नक्कीच येईल, तुळशी मातेच्या रूपात नक्कीच येईल, पण मी माझ्या पती श्रीहरी विष्णूंपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबत राहतील, असे सांगून माता अंतर्धान पावली. त्यानंतर तुळशीच्या रूपात ती साबीर ऋषीच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वांना खूपच आनंद झाला होता. ती मुलगी जशी जशी मोठी होऊ लागली तशी तशी ती आणखीनच जास्त सुंदर दिसू लागली. पण तिचं मन मात्र भगवान श्रीहरी विष्णूंच्या ध्यानी लागलं होतं, म्हणून तिचं मन विष्णूजींना प्रार्थना करत होतं की या जन्मी देखील तुम्हीच मला वरावे. तेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर खूप प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा आहे तो माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की मी श्रीहरी विष्णूंच्या पायाशी मला स्थान मिळेल. त्यामुळे ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणे शक्य नाही, पण भगवान श्रीहरी विष्णूंचा अंश असलेला एक राक्षस शंखचूर, जो दानव कुळात जन्मला आहे, ज्याच्यामध्ये भगवान विष्णूंचे अंश आहेत, त्याने दानव कुळामध्ये जन्म घेतला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्याची अर्धांगिनी बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल.
अजाणतेपणे त्याच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्याचा जन्म यावेळेस दानवकुळात झालेला आहे. त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तो वृंदासोबत लग्न करील आणि तिच्या पुण्यामुळे त्याचा उद्धार होईल. हे सारं ऐकल्यावर ती वृंदा शंखचूर सोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता सुंदर अशी पत्नी मिळाल्यावर तो शंखचूर तर अगदी आनंदितच झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवी देवतांना देखील त्याने जिंकून घेतले. नंतर स्वर्गाचे राज्य देखील त्याने हिसकावून घेतले. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखाचूराकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं, ते कसं परत मिळवावं? तेव्हा ब्रह्मदेवाने सांगितले की त्याची पत्नी वृंदा ही खूप पतिव्रता स्त्री आहे. तिच्या पावित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झालं तरच त्याला हरवणे शक्य आहे. तेव्हा यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवाच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात की मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्ग सिंहासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखाचूरला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचे सिंहासन परत कर. पण शंखाचूर तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलो आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकेल तर ते सिंहासन घेऊ शकतात. तेव्हा महादेवांनी त्याला समजावून सांगितलं की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश तर निश्चितच आहे. पण शंखाचूर मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्ध करण्यासाठी सज्ज होतात. महादेवासोबत इतर देवतांनीही युद्धासाठी सर्व तयारी केली, पण हे युद्ध जिंकणं मात्र शक्य दिसत नव्हतं, कारण सर्व देवतांनी आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले होते. पण शंखाचूर मात्र कशालाही जुमानत नव्हता. शंखाचूर स्वतःला लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांना हे कळत नव्हतं की कोणता वार केला आणि कोणावर केला पाहिजे.
शंकाचुराच्या या लीला पाहून देवांनाही प्रश्न पडला होता की अशा प्रकारे शंकाचूर हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वजण भगवान विष्णूच्या चरणी जातात. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं की त्याची पत्नी तुळशी ही खूप पतिव्रता आहे, तिचं पुण्य त्याच्या कामात येत आहे, त्यामुळे त्याला युद्धात हरवणे अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग होत नाही तोपर्यंत युद्ध आपण जिंकणं शक्य नाही. जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तरच तो युद्धामध्ये हरेल आणि तेव्हा आपण त्याच्याकडून सर्व हिसकावून घेऊ. तेव्हा सर्व देवतांनी श्रीहरी विष्णूंना गळ घातली की हे कार्य तुम्हीच करू शकता. तेव्हा शंकाचूरने सर्वांना वेठीस धरलेलं आहे. सर्व देवांनी विष्णूला खूप विनवणी केल्यावरती ते ह्या गोष्टीसाठी तयार होतात. विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंकाचुराचे रूप धारण केले. शंखचूर बनून विष्णू महालामध्ये आले. तिथे येऊन वृंदाला आवाज देताच आपल्या पतीचा आवाज ऐकल्यावर वृंदा धावतच येते आणि तेव्हा ती विष्णुरूपी शंकाचूर तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद झाला आणि ती विष्णुरूपी शंकाचूरला आलिंगन देते. यामुळे विष्णू यांनी रचलेल्या कटात ते यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंकाचुराला शक्ती हरवल्यासारखे वाटते, काहीतरी चुकल्यासारखे वाटते. या संधीचा फायदा घेऊन महादेव लगेच आपलं त्रिशूळ त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंकाचुराचा नाश होतो. जेव्हा शंकाचुराचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात आणि कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ती क्रोधाने भगवान विष्णूंना शाप देते. तेव्हा भगवान विष्णू दगड बनतात, कारण तुळशीने दगड बनण्याचा शाप दिलेला असतो. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा शाप देखील मला वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंकाचुराच्या उद्धारासाठी मला हे सगळं करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शापमुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझ्या पूजेत तुळशीचे अतिशय महत्त्व असेल.
आजपासून मी शाळीग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझे स्थान असेल. मी शाळीग्राम दगड आणि तू त्यावरची तुळस असेल. जेही तुझ्यासोबत माझं पूजन करतील त्यांची सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होतील. देवउठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेल. शंकाचुराला देखील आपल्यासोबत जागा देईल. तुझ्या पतीच्या खड्यांच्या चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी व इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंखध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तो मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तिथे माझी पूजा ही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद तुला प्राप्त होईल. कार्तिक द्वादशीला जोही आपला विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशी मातेचा विवाह केला जातो. जय जय तुळशी माता. आता दुसरी कथा आहे ती पाहूया. एका गावामध्ये एका घराण्यामध्ये ननंद भावजया राहत होत्या. नंदेचं अजून लग्न झालं नव्हतं. ती तुळशी मातेची नेहमी पूजा करत असे. नियमितपणे तुळशी मातेला रोज दिवा लावत असे. पण तिच्या बहिणीला मात्र हे आवडत नसे. जेव्हा ही दोघी ननंद भावजया यांच्यामध्ये भांडण होत असत तेव्हा वहिनी तिला म्हणत असे, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या भराडाला तुळसच खाऊ घालील आणि तुला आहेर म्हणून देखील तुळसच देईल. तू बघ तेव्हा. त्या तुळशीची पूजा करत असतेच नेहमी. काही दिवसांनी नंदेचं लग्न ठरलं. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे वराडी लोकांसमोर तुळशीची कुंडी ठेवली आणि फोडली. त्या तुळशीची ती ननंद पूजा करत होती आणि त्या सर्वांना तुळशीचे पानं खाण्यासाठी सांगितले. पण ननंद करत असलेल्या व्रतामुळे आणि फुटलेल्या तुळशीच्या जागी, कुंडीच्या जागी तेथे पंचपक्वान आले. सर्व लोकांनी ते पंचपक्वान अगदी आनंदाने पोट भरून खाल्ले. सर्व लोक खूपच आनंदी झाले. वहिनीने दागिन्याच्या स्वरूपात देखील आपल्या नंदेला तुळशीच्या मंजिराच दिल्या होत्या. बघता बघता चमत्कार झाला आणि सर्व दागिने सोने आणि मोत्याचे झाले. तेव्हा सर्वांना आश्चर्य वाटले. इतकेच नव्हे तर तिने हिला कपड्याच्या जागी देखील तुळशीचे पाने ठेवून दिले होते, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यांमध्ये परावर्तित झाली.
जेव्हा ती सासरी पोहोचली तेव्हा सासरच्या लोकांनी तिने आणलेल्या सामानाची खूपच स्तुती केली. तिने आणलेल्या सामानाची सर्वत्र चर्चा होऊ लागली. सगळ्या लोकांनी प्रशंसा केली. ही स्तुतीची गोष्ट बहिणीच्या कानावरती आली. तिला खूपच आश्चर्य वाटले. तिने विचार केला की नंदेचे कपडे, दागिने सर्वांच्या जागी तर मी तुळशीच्या मंजिरा ठेवल्या होत्या, पण त्याचे रूपांतर खरोखरच दागिने आणि कपड्यामध्ये झाले. हे सारं पाहून ती देखील तुळशी मातेचे महात्म्य तिच्या लक्षात आले. तिला एक मुलगी होती. तिने तिच्या मुलीला सांगितलं की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगलं फळ मिळेल. आणि ती जोर जबरदस्तीने तिच्या मुलीकडून तुळशी मातेची रोज सेवा करून घेत होती. पण मुलीचं मन मात्र त्या गोष्टीमध्ये लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला की मीही जसं माझ्या नंदेसोबत केलं तसंच माझ्या मुलीसोबत करेल आणि माझ्या मुलीला देखील सर्व दागिने, कपडे, हिरे, मोती, अलंकार मिळतील. तसंच माझ्या मुलीसोबतही घडेल. त्यामुळे तिला देखील वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतील आणि आलेल्या वऱ्हाडी लोकांना देखील पंचपक्वान खायला मिळेल. याशिवाय माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मान सन्मान मिळेल. असा विचार करून आपल्या मुलीच्या लग्नात देखील ती तुळशीची कुंडी लोकांसमोर आपटते. परंतु त्या आपटलेल्या तुळशीच्या कुंडीपासून पंचपक्वान होत नाही. ती माती मातीच राहते आणि पानं देखील पानच राहतात, आपल्या मूळ रूपातच राहतात, त्यात काहीही बदल होत नाही. वहिनी वऱ्हाडी लोकांना तुळशीची पानं खायला देते हे पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील आहेरामध्ये तुळशीच्या मंजिराच दिल्या होत्या. परंतु तेव्हा देखील मुलगी जेव्हा सासरी पोहोचली तर हे सारं पाहून तिच्या सासरची मंडळी त्यावर ते रागवले. अगोदर त्या बहिणीने रागामुळे कधीही आपल्या नंदेला माहेरी बोलवले नाही. एक दिवस तिच्या भावाने विचार केला की माझी पत्नी तर माझ्या बहिणीस कधीही माहेरी बोलवत नाही, तेव्हा मीच जाऊन तिला घेऊन येतो आणि भेटून येतो. त्यांना ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली आणि म्हणाला की मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षानंतर भेटायला जात आहे, तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा त्याच्या पत्नीने एका पिशवीमध्ये ज्वारी भरून दिली ही पाहिल्यावर तो भाऊ म्हणाला, खूप दुःखी झाला आणि विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी घेऊन जातो का, हा विचार करत होता. मग त्याने काय केले, एका गोशाळेजवळ जाऊन पोहोचला. त्याने आपल्या हातातील ज्वारीची पिशवी एका गायीसमोर पलटी मारली. तेव्हा तिथे जवळच उभ्या असलेल्या एका बाई म्हणाली, अरे तू गायीसमोर हिरे मोती आणि सोने का टाकत आहेस? हिला खाण्यासाठी तर गवत लागते, चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्याने पाहिलं तर खरोखरच तिथे हिरे मोती आणि सोने झाले होते. तेव्हा आनंदाने ते सारं घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी पोहोचला. खूप वर्षांनी बहीण भाऊ एकमेकांना बघत होते आणि ते आनंदी झाले होते. तेव्हा बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली की माझ्या बहिणीला सद्बुद्धी दे आणि तुझी कृपा त्यांच्यावर, त्यांच्या घरावर अशीच राहू दे. त्यांचं घर देखील सुख समृद्धी आणि धनधान्याने भरू दे. आणि खरोखरच काही दिवसात तिच्या बहिणीचे मन सद्बुद्धीवर चालू लागले. ती नंदेला खूप मान सन्मान देऊ लागली. वहिनीने देखील मनापासून तुळशी मातेची पूजा केली, सेवा केली. तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धान्याचे भंडार भरले. घरातील दुःख दारिद्र्य सर्व काही नाहीसे झाले. सर्वजण सुखाने राहू लागले. तर अशी आहे तुळशी मातेच्या पूजेचा महिमा. तुळशी मातेची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती येते. तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. तुळशी माता आपल्या घरावर आलेले प्रत्येक संकट हरण करते आणि आपल्याला येणाऱ्या संकटाची चाहूल करून देत असते. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी तुळशीचे झाड नक्की असावे व दररोज महिलांनी तुळशीच्या झाडाची पूजा अवश्य करावी. तुळशीला दररोज शुद्ध जल अर्पण करावे व मनोभावे तुळशीची पूजा केल्याने महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.